नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण दररोज वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरुवात करूया आजचे वीस प्रश्न. आजचा दिवस आहे मित्रांनो भारतीय संविधान दिन आणि सर्व भारतीयांना माझ्याकडून भारतीय संविधानाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, आपण सुरू करतोय कालचा प्रश्न. कोप एकतीस दोन परिषद दोन हजार सव्वीस कुठे होणार आहे? कालचा प्रश्न होता, उत्तर होतं तुर्की या देशात होणार आहे. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या U N O C H A अहवालानुसार कोणता देश जागतिक स्तरावर तिसरा मोठा मानवतावादी मदत पुरवठादार आहे? तर आपण जर पाहायला गेलं तर U A E U A E हा तिसरा मानवतावादी मदत पुरवठादार देश आहे. पहिला आहे यू एस ए, दुसरा आहे यू ए यू ई म्हणजे युरोपियन युनियन आणि तिसरा आहे यू ए ई. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. तर आपण पॉईंट पाहूया. संयुक्त राष्ट्राच्या मानवतावादी व्यवहार समन्वय कार्यालयाने नवीनतम आकडेवारी जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार संयुक्त अरब अमिराती दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक स्तरावर तिसरा मोठा मानवतावादी मदत पुरवठादार बनणार आहे. युएईने यावर्षी एक पॉईंट सेहेचाळीस अब्ज अमेरिकन डॉलरची मानवतावादी मदत दिली आहे. या यादीत अमेरिका पहिल्या स्थानावर, युरोपियन युनियन दुसऱ्या स्थानावर आणि तिसऱ्या स्थानावर कोण आहे? यू ए ई आहे. ओके, दुसरा प्रश्न, धर्मेंद्र यांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला? तर त्यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतलेला आहे. ते एकोणनव्वद वर्षाचे होते आणि आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते नव्वद वर्षाचे झाले असते. धर्मेंद्र यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस. त्यांचा जन्म पंजाबमधील नसाराली या गावात झाला. त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीतील महान व्यक्ती असे संबोधले जाते. ठीक आहे, त्यांनी तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. हे चित्रपट त्यांचे महत्वाचे फूल और पत्थर, शोले, धर्मवीर, सीता और गीता, दोस्त, प्रतिज्ञा, जुगनू असं आहे. नंतर शेवटचा शेवटचा चित्रपट इक्कीस लक्षात ठेवा, तो दोन हजार पंचवीसच्या क्रिसमसला तो प्रदर्शित होणार आहे. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, जी वीस शिखर परिषद पंचवीस दक्षिण आफ्रिकेत आयोजित केली असून तो कितवा आफ्रिकन देश आहे जो जी वीस शिखर परिषद आयोजित करत आहे? तर पाहायला गेला पहिलाच देश आहे ज्याने जी वीस शिखर परिषद आयोजित केली आहे. म्हणजे आफ्रिकन कंट्रीजमध्ये पहिल्यांदाच जी वीस शिखर परिषद होत आहे.
ठीक आहे, ओके. दिनांक बावीस तेवीस दरम्यान झाली जी वीस वीस शिखर परिषद. ठिकाण जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका. आफ्रिकेतील पहिली शिखर परिषद. परिषदेपूर्वी वीस नोव्हेंबर पंचवीस रोजी दक्षिण आफ्रिका युरोपियन युनियन नेत्यांची बैठक झाली. थीम होतं सॉलिडरिटी, इक्विटी आणि सस्टेनेबिलिटी. चीनने चीनचे शी जिनपिंग आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उपस्थित नव्हते. दक्षिण आफ्रिका अध्यक्ष एक डिसेंबर चोवीस ते नोव्हेंबर पंचवीस पर्यंत. दक्षिण आफ्रिका अध्यक्षपद भूषवणारा पहिला आफ्रिकन देश. भारतातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. चीनचे आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हजर नव्हते, हे सुद्धा आपल्याला माहीत असेल. पुढे चौथा प्रश्न, I N S माहे कोणत्या प्रकारच्या जहाजाच्या वर्गातील पहिले जहाज आहे? तर माहे क्लास ए एस डब्ल्यू, ठीक, शो शॅलो वॉटर क्राफ्ट या प्रकारचे आहे. ठीक आहे, ओके. तर शॅलो वॉटरक्राफ्ट या प्रकारचे आहे. I N S माहे हे कोणत्या प्रकारच्या जहाजाच्या वर्गातील आहे? याचं उत्तर आहे class A S W shallow watercraft. पुढे दिनांक आहे कमिशनिंग दिनांक चोवीस नोव्हेंबर पंचवीस, ठिकाण मुंबईतील नौदल डॉकयार्ड इथे. जहाजाचे नाव I N S माहे. ठीक आहे, हा तर आता आपण फुल नाव पाहू शकतो, लक्षात ठेवा. ए एस डब्ल्यूचा अँटी सब सबमरीन लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अशा या प्रकारचं ते जहाज आहे. ठीक आहे, आणि पहिलंच जहाज आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नाव ठेवण्यात आले मलबार किनारपट्टीतील ऐतिहासिक माहे शहरावरून. ऐंशी टक्केपेक्षा जास्त स्वदेशी घटकांचा वापर, लांबी अठ्ठ्याहत्तर मीटर, वजन अकराशे मीटर, पाणबुडी धोके शोधण्यासाठी प्रगत सेन्सर आणि शस्त्रास्त्रे आहेत, लक्षात ठेवा त्या जहाजावरती. पुढे पाचवा प्रश्न, भारत सरकारने एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून किती नवीन कामगार संहिता लागू केल्या आहेत? तर टोटल चार कामगार संहिता लागू केलेल्या आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया आपण सहावा प्रश्न, युनिसेफचा the state of the world children's पंचवीस अहवाल कधी प्रसिद्ध झाला? मित्र हो, युनिसेफचा the state of the world children's पंचवीस अहवाल कधी प्रसिद्ध झाला? वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झाला. ठीक आहे, कधी? वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे, ओके. अहवाल प्रसिद्ध जागतिक बालदिनी एकशे तीस प्लस किंवा कमी मध्यम उत्पन्न देशावरील डेटावर आधारित आहे. जागतिक स्तरावर एकोणीस टक्केपेक्षा जास्त मुले अत्यंत आर्थिक गरीब आहेत. ही मुले दररोज तीन डॉलरपेक्षा कमी उत्पन्नावर जगतात. जवळपास नव्वद टक्के मुले उपसहारा आफ्रिका, दक्षिण आशिया येथे. जगभरात अंदाजे नव्वद कोटी मुले बहुआयामी गरिबीचा सामना करतात. म्हणून हा अहवाल प्रसिद्ध केला युनिसेफने वीस नोव्हेंबर रोजी. आता वीस नोव्हेंबर रोजीच का साजरा का प्रसिद्ध केला? कारण वीस नोव्हेंबर हा जागतिक बाल दिन असतो आणि देशाचा असतो चौदा नोव्हेंबर. पुढे सातवा प्रश्न, जॉईंट क्रेडिटिंग मेकॅनिकल मेकॅनिझम हा कोणत्या देशाने सुरू केलेला द्विपक्षीय उपक्रम आहे? तर तो जपानने सुरू केलेला हा उपक्रम आहे, माहिती असावं. जपानची राजधानी टोकियो, चलन जपानी येन, पंतप्रधान शिगो शिगेरू इशिबा आणि भाषा त्याची कुठली आहे? जपानी आहे. आठवा प्रश्न मित्र हो, I S B research है ना कॅटलिस्ट पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? मित्र हो, असे प्रश्न पेपरला येतात आणि भारतीय व्यक्ती अझीम प्रेमजी यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. फुल नेम काय? Indian School of Business I S B Research cat Catalyst तर्फे पुरस्कार प्रदान. सन्मानित व्यक्ती अझीम प्रेमजी, संस्थापक अध्यक्ष विप्रो, आवृत्ती तिसरी. भारतातील संशोधन आणि ज्ञान परिसंस्थेला दिलेल्या योगदानासाठी हा सन्मान. शिक्षण, परोपकार, संशोधन, विकास यामध्ये मोठे योगदान म्हणून यांना हा पुरस्कार मिळालेला आहे इंडियन स्कूल ऑफ बिझनेसचा अझीम प्रेमजी. नववा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाला पोलिओ मुक्त घोषित करण्यात आले आहे? तर मित्र हो, इंडोनेशिया देशाला घोषित करण्यात आलेले आहे. डब्ल्यू एच ओने इंडोनेशियाला म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने डब इंडोनेशियाला पोलिओ मुक्त घोषित केले. ॲक्च्युली पाहायला गेलं दोन हजार चौदामध्ये इंडोनेशियाला पोलिओ मुक्त घोषित करण्यात आले होते, परंतु दोन हजार बावीसमध्ये प्रांतात आचे प्रांतात पुन्हा रुग्ण आढळून आले. कमी लसीकरण दर, गैरसमज, धार्मिक श्रद्धेशी संबंधित गैरसमज यामुळे पोलिओचा प्रादुर्भाव झाला आणि जून चोवीस पासून इंडोनेशियातील मुलांमध्ये आणि वातावरणात पोलिओ विषाणू आढळला नाही, म्हणून म्हणून अलीकडेच पोलिओ मुक्त घोषित करण्यात आलेला आहे इंडोनेशिया देशाला डब्ल्यू एच ओने. दहावा प्रश्न, भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश सरन्यायाधीश म्हणून नुक नुकतीच न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ केव्हा घेतली आहे? तर मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत हे त्रेपन्नावे देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे. शपथ कोण देतं? द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती देतात आणि यांची निवड एकशे चोवीस उपकलम दोन अंतर्गत सरन्यायाधीशांची निवड केली जाते. ठीक आहे, त्रेपन्नावे सरन्यायाधीश, कार्यकाल नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत पंधरा महिन्यासाठी. जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट हरियाणा, एकोणीसशे पंच्याऐंशीला वकिलीला सुरुवात, पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात आणि जुलै दोन हजार मध्ये हरियाणाचे सर्वात तरुण ॲडव्होकेट जनरल म्हणून नियुक्ती. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायमूर्ती. पाच ऑक्टोबर दोन हजार अठरा हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती.
चोवीस मे दोन हजार एकोणीस सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती आणि चोवीस नोव्हेंबर पासून भारताचे सरन्यायाधीश म्हणून नेमणूक आणि ते नऊ फेब दोन हजार सत्तावीस पर्यंत असतील. जस्टिस सूर्यकांत हरियाणाचे पहिले सी जी आय म्हणून मानले जातात. पुढे अकरावा प्रश्न, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स दोन हजार पंचवीस मध्ये मीनाक्षी हुड्डाने कोणते पदक जिंकले आहे? तर लक्षात ठेवा, सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. कोण? मनीषा हुड्डाने. ओके, पुढं बारावा प्रश्न, सनापूर, सुनापूर आणि पुरी गोल्डन बीच कोणत्या राज्यातील समुद्रकिनारी आहेत? तर ओडिशा या राज्यातील आहेत, हे आपणाला माहीत असणं आवश्यक आहे. तेरावा प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटीसाठी संदर्भ अटीवर स्वाक्षरी केलेली आहे? तर ती इस्रायल देशासोबत स्वाक्षरी केलेली आहे. चौदावा प्रश्न, भारताने वर्ल्ड बॉक्सिंगमध्ये एकूण किती पदके जिंकली आहेत? टोटल जर विचार केला तर टोटली वीस पदके जिंकलेली आहेत, फक्त गोल्ड म्हटलं तर नऊ आहेत. नेक्स्ट पंधरावा, थोरा ठारनी यांनी यांना कोणत्या देशाने शेल्वे शेवेलियर पुरस्कार दिला आहे? तर तो फ्रान्स ना देशाने दिलेला आहे. सोळावा प्रश्न, संगाई उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो पाहिला गेला संगाई उत्सव मणिपूर राज्यात तो साजरा केला जातो. कुठे? मणिपूरमध्ये. नेक्स्ट सतरावा प्रश्न, भारतातील पहिली मानवयुक्त पाणबुडी कोणती? तर मत्स्य सहा हजार ही पहिली पाणबुडी आहे मानवयुक्त. अठरावा, गजलोक प्रकल्प कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर लक्षात ठेवा, I N T A C H ने सुरू केलेला आहे. एकोणीसावा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वात तिसरा सर्वात मोठा मानवतावादी देणगीदार देश कोण आहे? तर यू ए ई आहे. ठीक आहे. विसावा प्रश्न, नोव्हेंबर पंचवीस मध्ये मेलिसा चक्रीवादळ झालेल्या विनाशानंतर कोणत्या देशाने लेप्टोस्पायरोसिसचा प्रादुर्भाव जाहीर केला आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं मुंबई शहरामध्ये दोन हजार पाच रोजी जेव्हा मोठा हे आलतं, पाऊस आलता आणि परत मोठं त्सुनामी आलती, त्याच्यानंतर मुंबई शहरात सुद्धा दोन हजार पाच मध्ये लेप्टोस्पायरोसिस प्रादुर्भाव जाहीर झाला होता. आणि आता जर पाहायला गेला तर कोणत्या देशात आहे? तर जमैका या देशात आहे, लक्षात ठेवा. पुढे आजचा प्रश्न, धर्मेंद्र कृष्ण के धर्मेंद्र केवल कृष्ण देओल यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले आहे? ऑप्शनला सांगायचंय eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine years. तर कितव्या वर्षी निधन झाले आहे आपल्याला ऑप्शनमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.